नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे श्री गणेश जन्मोत्सव आणि आपण सकाळी सकाळी आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असलेल्या विघ्नहर्ता गणेश मंदिरामध्ये. तर चला तुम्हाला मंदिर दाखवतो आणि बाप्पाचं दर्शन घडवतो. इकडे बाहेर गणेश याग करायचा आहे, त्यासाठी पूजेचं साहित्य आणि बाकी आवरासावर चालू आहे. सकाळचे सव्वा सात झालेले आहेत. अतिशय सुंदर असं नियोजन आहे. आज दिवसभर अनेक कार्यक्रम आहेत. आपण आता सकाळी दर्शन घेऊ आणि दुपारी सहकुटुंब येऊ. आज आपण चांदवड शहरातील आणि परिसरातील तीनही जे प्रमुख गणेश मंदिर आहेत तिकडे दर्शन घेणार आहोत. इच्छापूर्ती गणपती वडबारे, त्यानंतर पगडी गणेश मंदिर सोमवारपेठ आणि विघ्नहर्ता गणेश मंदिर छत्रपती शिवाजी महाराज चौक चांदवड. तर मंदिर परिसरामध्ये तुम्ही बघू शकता असा एक जुना दगड आहे, त्याच्यावर कोरीव काम करून बाप्पाचं चित्र काढलेलं आहे आणि त्यापेक्षाही सुंदर रंगकाम केलेलं आहे. नव्याने मंदिराचं बांधकाम झालं आहे, तर अशा पद्धतीच्या ग्रिल्स तिथे लावलेल्या आहेत. कोरीव काम असलेलं सगळं डिझाईन केलेलं आहे. तुम्ही हे मंदिर पाहिलं असेल तर कमेंटमध्ये सांगा, नसेल पाहिलं तर नक्की एक वेळ या आणि बाप्पाचं दर्शन घ्या. आज बाप्पाचा जन्मोत्सव असल्यामुळे मंदिराचा गाभारा पूर्ण फुलांनी सजवलेला आहे आणि सकाळी सकाळी बाप्पाला भक्तांकडनं अभिषेक करतायत. बाप्पाला आंघोळ घातली जाईल, मूर्ती स्वच्छ केली जाईल, त्यानंतर मंत्रोपचारामध्ये बाप्पाची पूजा अर्चा होईल. तर तुम्ही बघू शकता मूर्ती स्वच्छतेचं काम चालू आहे. अतिशय पुरातन असं मंदिर आहे. चांदवड शहराचं ग्रामदैव दैवत म्हणून या मंदिराची ख्याती आहे आणि दगडी मूर्ती आहे. भली मोठी मूर्ती आपण जेव्हा जवळ जाऊन बघतो तेव्हा खूप मोठी दगडी मूर्ती आहे. कधी काळी पूर्ण काळ्या रंगामध्ये होती, आता तिला रंगरंगोटी केलेली आहे. प्रमुख मंदिराच्या बाहेर एक मोठा हॉल आहे, तिकडे भजनाची व्यवस्था असते, महाप्रसादाची व्यवस्था असते. अशा पद्धतीने खूप छान मंदिर आहे. आपण जेव्हा बाहेरच्या बाजूने मंदिर बघायला जाऊ तेव्हा तुम्ही कळस बघा, कळस खूप उंच आहे मंदिराचा. प्रवेशद्वारावर पण मस्त कोरीव काम केलेलं आहे. इकडे गुरुजी सत्यनारायण पूजेची तयारी करत होते. आणि मगाशी मी तुम्हाला म्हटलं ना की मंदिराचा कळस बघण्यासारखा आहे, तर बघा तुम्ही, अतिशय सुंदर असं बांधकाम आहे आणि आकाशाला गवसणी घालतंय इतक्या उंच बाप्पाचा कळस आहे. दुपारी जो महाप्रसाद होणार आहे त्याची तयारी सकाळी साडेसातपासूनच चालू झालेली आहे आणि हे दादा आणि त्यांची टीम महाप्रसाद बनवतील आणि जवळपास साडेबारा नंतर भक्तांना त्याचं वाटप होईल.
तर इकडे फलक वाचू आपण आता. श्री विघ्नहर्ता गणेश मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चांदवड, मंगळवार दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस. सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. आता जवळपास दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आपण आता सहकुटुंब आलेलो आहोत. मुलं शाळेतून आले, मुलांना घेऊन आपण दर्शनाला. सौभाग्यवती पण दर्शन घेत आहेत. तिकडे पूर्वा दिदी पण दर्शन घेते आणि आमच्या ज्योती मामी आहेत, सासूबाई आहे, जय आहे. होम हवन झालेला आहे. सकाळी आपण बाप्पाची मूर्ती बघितली होती तेव्हा हार वगैरे नव्हते. आता भाविक भक्तांनी आणलेले पुष्पहार एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. अशा पद्धतीने बाप्पाकडे दर्शनासाठी भाविकांची रीघ लागलेली होती. अजूनही भाविक भक्त येत आहेत. तर मित्रांनो, मनोभावे आमचं दर्शन झालं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, इकडे जेवणाच्या पंक्ती बसलेल्या आहेत. महाप्रसादाचं वाटप चालू आहे आणि आपण महाप्रसाद तिकडे इच्छापूर्ती गणेश मंदिरात घेतला, त्यामुळे इकडे आपण फक्त सत्यनारायणचा प्रसाद घेऊयात. आपलं जेवण झालेलं आहे आणि थोड्या वेळ मस्तपैकी मंदिर परिसरात बसू आपण. ते समोरून आजीबाई येत आहेत. आमचा प्रतीक शाळेत गेलेला आहे आणि मानसी शाळेत गेलेली आहे. तर दोन्ही नातवांना हातात मुठीमध्ये बुंदी घेऊन आलेली आजीबाई. त्यांनी दर्शन नाही घेतलं पण त्यांना प्रसाद मिळाला पाहिजे. तर आता फायनली आपल्याला निघायचं आहे. आपण आता सोमवार पेठेत जाऊयात किंवा मग घराकडे जाऊयात. एक दहा पंधरा मिनटं बसल्यावरती जे काही ओळखीचे मंडळी आहेत त्यांच्याशी गप्पा मारल्या. मी पण माझं शूटिंगचं काम पूर्ण केलं आणि आपण आता घराकडे निघालेलो आहोत. तर चला भेटूया मित्रांनो परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.